इथं पण खाली लाग ऑटोमॅटिक हायड्रोलिक खाली निघून आलंय, परत वर नाही हो राहिलं. आता तेच कळा काय विषय याचा. काय साडेसाती लागेल हे. बघू शकता धोकं धोकं, हा काही दिसत नाही बाहेर धोके. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आता हा भाऊ किती वेळा आवरा लागेल, अजून काय कपडे धुवून राहिला वाटतं. हा बघू शकता हा गहू इड आणि काय दिसत नाही, आयुष्यपत काय दिसत ना इकडे सगळं धोका तांग. ए चला आपण पटकन चल. तर आता आहे ना आता वणीला जायचं लवलं सोडायला. आता आता विषय थोडं कामाची गडबड जास्त असं लवलं गाडी घेऊन टाकू मोटरसायकल आणि तिकडे जाईल. आणि बघा नुसतं धुकं आहे, दूर बीर काही नाही, नुसतं धुकं आहे. आता मी न्यू हॉलंडला फोन आहे, त्याला फोनच ठेवायला लागेल. त्याला फोन जोडून ज्याला 30 पाती रोटी सोडायची, येणी वाफी पाडायची एकाची. शपथ सब धुवा धुवा हो है अभी अवघड खेळ थोडासा. आणि एक म्हणजे कामातून जाणार आज सकाळी उठलो मी 7 वाजता उठलो आणि 7ला पाहिलं बाहेर एवढं दुःख वाटलं माझे, मला वाटलंच नाही का 7 वाजेल, परत झोपून घेतो जास्त जास्त. हा फोन जोडायचा आहे. हे जोडायचं इकडं आला शहाणपणा करायला.
मग ते चेक करायचे, जर इड नाही चालू झाली तर वडून
मोटरसायकल नेली गोडीत ती 800.
जो आहे ना आपल्या इकडे.
जेव नाही ना, जेव कुठे? हा याला फोन जोडायचा. जो आप्पा तुम्ही दोघं जवळ त्या याला आपल्या कुबोटाला 30 पाती रोटरी जोडा ते फाळकीची घेऊन. आणि आता हा फन आहे. आता माल ह्याहून जायला वाटतं जोडायला. जोडायचं काय माहिती. घ्या थोडं पुढं पुढं घ्या. घ्या पुढं. लेमकेचा फणाला बोललं बाहेर हायड्रोलिक ट्रॅक्टर लागतो.
तो आनंद कोरडा खोलले वर येईल ना पटली अजून.
काला खोली ते ना खोलायची.
अरे रोटीला सुद्धा अडचण येते रिवर्स घ्यायची.
अहो पण तो ट्रॅक्टर खेळ होईल पारवर निघून येतात नाही तर. का आला नाही याला. ठीक आहे, आता इथं फन जोडलाय न्यू हॉर्नचा काय तर जोडू याला 30 5 रोटी जोडायची आता. हा वापस लोक कमी झालंय, आपण कुबोटाला जोडली आता ही 36 रोटरी. आता हिनच कर घालायला लागला आता इकडं. अवघड आहे तसं वातावरणचं खेळ खेळायलाच आजारी पडायचं वातावरण आहे, आजारी गारठा लागत अंगाला. ही रोटी जोडून घ्यायची आणि जाईल का.
हा.
बोर पाहुणे चालले आता ओणीला.
मला कुठे जायचं?
गेले लावून आप्पा गेले करणं गेलाय. आजचा डबा होईल नाही का ना बा. पोरं गेले ओणीला आणि आपण निघलो ओणीला आता जायला. डायरेक्ट विषय खल्लास करून टाकू डायरेक्ट म्हटलं. भाई साहेब पा इकडं एवढं दुःख आहे का डायरेक्ट असं वाटू राहिलं का काही इकडं पाणी आहे का नाही धरणं डायरेक्ट इकडं तो धरण इकडं इथं पाणी आहे आपलं धरणा बरोबर लाईट बीट आहे इकडं सगळी. ते सॉरी होते उजेड ऊन पडलंय आणि बघा इकडं धरणात असं वाटू राहिलं का आहे का नाही तसं काही घ्यायला पाहिजे ना का गावात नाही अवघड आहे. आता गौरव पाहुणं वावरात पोहोचले आणि वावरात पोहोचता विषय झाला का कुठंतरी हायड्रोलिक काहीतरी अर्जुनचं वर नाही होते, खाली गेलंय म्हणून वर नाही हो राहिलं. आता ते जाऊन पाहायला लागले आपल्याला. आज झालंय का खाली झालंय तर वर नाही हो राहिला. मग आता तिकडे जायला लागलो अर्जुन आपल्याला. आपण गोष्ट थांबलो 2 मिनिटं थोडंसं कामाचे नियोजन लावायला ते काय लागलं नाही आता. आणि सगळं काम बाकी करून मग आपल्या गोरपाणी गार्डन जायचं. अजून वावर जाऊन ट्रॅक्टर चालू पण नाही केला तर ते रोजची कुठं नाही काहीतरी नवीन चालू दररोज दररोज काही ना काही चालू आहे. सरळ आलं नाही मला आता या गोष्टीचा. ठीक आहे चला आता आधी वावरात जाऊ, तिकडं बघू काय म्हणणं आहे काय झालंय ते कळायला मार्ग नाही आपल्याला. वावरात बसायला एवढं आता आपण आताशी मावडे फाट्यावर आपल्याला जायचं कळवण रोडला अजून 10 ते 15 मिनिटं लागते जायला आपल्या तिकडं. तो आपल्या झाला तर वन तर तिथं नाही तर फार लागतो काहीतरी. ठीक आहे चला. तर बघा आता ट्रॅक्टर पैसे आलोय मी आणि असं कुठं नाही काम झाले का इकडं इथं पण खाली लाग ऑटोमॅटिक हायड्रोलिक खाली निघून आलंय, परत वर नाही हो राहिलं. आता तेच कळानं काय विषय याचा. इकडं अजून इकडं वळात आता या जर एखादी गाडी बिडी आली तर काहीच करता येणार नाही, पर्यायच नाही. आता हा हे करून घ्यायला लागेल.
आता पाहू दुसरा ट्रॅक्टर बोलून घेऊ, पण जोडून पाच वावरात न्यायला लागेल पहिल्यांदा, मग करायला लागेल. आता दुसरं पर्यायच नाही काही. इथं फन लागे खाली, इथं पडला म्हणजे एकदम फन एकदम खाली नाही आला, थोडा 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 होतो तसा आला आणि मग तिथून पूर्ण टेकून गेला. हे काय झालं अच्छा, आम्ही जोडून पाहिलं फन वेट दिलंय तर वर उचलत नाही. पाहू आता काय झालं त्याचं. तर घेतला आता निर्णय आपण. आता हे ट्रॅक्टरचा फन सोडून द्यायचा, हा ट्रॅक्टर तिकडं साईड नेऊन लावायचा. बरं तर येऊन दुसरा रस्ता आहे, नाही तर आता आज झाला असता आम्हाला फन दोघाला उचलून बाजूला करायला लागला एवढा मोठा फन. तर आता निर्णय असा घेतला की आपा येऊ राहिला, आपाची रोटर सोडायची, याला जोडायची, ड्यूस फायरला फन जोडायचा आणि चालू करायचा आहे. आणि हा ट्रॅक्टर लगेच पाठवायला लागेल, किरकोळ काय असेल ते पाहून घ्यायला लागेल. तर आता एक काम करू, हा ट्रॅक्टर पुढे घेऊन जाऊ. आता हा आता फन तर सोडलाच आपण जवळपास, फक्त ती आलं की रोटरी सोडायची आणि याला फन जोडायचा. ऑल्टो पेटली का काय? ओ भाई गाडी पेटली का काय? सगळा रस्ता धुकं धुकं करून टाकेली. ड्यूस फायर आलाय आता, ही रोटरी सोडून घेऊ आपण. टाकून त्यालाच गेलो वाटतं केला आता ड्यूस फायरला फोन जोडून इकडं चालू बघू शकता. काम नाही काम. आता इकडून आपलं जायचं आहे घरी, घरी जाऊन पिंपळाला जायचं आहे आता आपल्याला. ट्रॅक्टर तर घरी लावला आपण, मी घरी आलो, जेवण केलं आहे, खूप मोठा आला रोटरी मारून. आणि आता करणचं काहीतरी झालं आहे, तो युवराज तोड्या जाऊन तो आला का हा परत रोटरी मारा जाईल. आणि आता हा ट्रॅक्टर घेऊन मला जायचं आहे याला पिंपळावर. आता किरकोळ किरकोळ तिथं करून घेऊ काय असेल ते, तिकडे जाऊन कळेल काही काही नाही. आता ट्रॅक्टर घेऊन डायरेक्ट निघू आपण आता पिंपळावाला. तर निघालोय आपण आता सोनजांब फाट्यापर्यंत आलोय पिंपळाव जायला. आणि हळूहळू चाललोय आपण, घाई नाही करता, कारण की रोड तर चेंज होऊ शकता, एकदम मापात आहे, लई वर नाही होते, त्याच्यामुळंच हळूहळू चाललोय आपण. आता इथून ते जायचंय, इथून नंतर हा ट्रॅक्टर खोलून पाहायचा काय विषय तो पाहायचा, मस्त कुटाण्याचे काम आहे आता. जाऊया हळूहळू. आता पिंपळावला आलोय, ट्रॅक्टर लावला इकडं. आधी धुवून घ्यायला लागेल थोडासा हा, कारण की लयच धूळ होत त्याच्या, धुळी मागं लई खूप शकता. आता विषय असा, आता खोलायचं म्हटलं डबल आता हायड्रोलिकमध्ये काय होईल असं तर हो, ते झाल्यानंतर आपला इथलं ऑइल पण टाकलं. अचानक बरं एवढं गळायला लागलं आहे, एवढं काय गळत नव्हतं आधी. मग आता हे बी का आलं ते हे करून घेऊ, बाकी काय नाही त्याचं. ऑइल लेवल बिवल सगळं क्लिअर आहे. आता हे दोन्ही करून घ्यायचं आहे आणि लिफ्ट पण खोलायला लागेल आता. न काय करता वाढ हे सकाळपासून काही उपयोग नाही, दम दम दमलो आता, थोडे बसून घेऊ. तर चालू आहे आपलं ट्रॅक्टर धुवायचं काम. इथं बघू शकता थोडं राहिलं आहे, 2-5 मिनटात होऊन जाईल. पुढून पाणी मारून घ्यायचं एकदम, झालं का मग आपला विषय मिटून जाईल ट्रॅक्टरचा. मग जाऊन खोलायचं फक्त. इकडून राहिलं पाणी मारायचं असं.
चला बसू परत आपण जवळजवळ 5 मिनिटं होऊन जाईल अजून. 5 मिनिटं झाला का मग जाऊ, खोलून घ्यायला लागेल. आता इथून मटेरियल आणला परत कुठं जायला लागतं काय ते कळणार नाही ना आपल्याला. तेच आता कळणार नाही, तोवर खोलते नाही तोवर कळणार नाही. खोलच थांबायला पिंपळावला नाही तर मग जायला मटेरियल आणलं परत त्याला साईडला. ट्रॅक्टर झालाय धुणं आता आपला, निघालो आपण आता शोरूम आहे सॉरी गॅरेजवर, तिथं आपला ट्रॅक्टर खोलायचा आता. वेळ वेळ लागला भाऊनी पण बऱ्यापैकी धुतला ट्रॅक्टर. ठीक आहे, आता जाऊ खोलू बघू काय होईल काय नाही. तसं खेळ अवघडच आहे आजचा.
कुठं झाला?
झालंय आता त्यांची नटक. ए चांगले खोला सारा सारा, काय साडेसाती लागेल ए. झालंय आता खोलणं, लिफ्ट खाली घ्यायचं फक्त आता, दुसरं काही नाही. बोट पारे स्पायडरमॅन वाचा डायरेक्ट.
इकडे घे डायरेक्ट. आणि तू उचलून ये आणि कर पहिले.
चला धोर लावता येईल आता. घेतलं लिफ्ट खाली बघू शकता. या अशी मध्ये सगळे गिअर बिअर सगळं. हा लिफ्ट इकडे टाकेल. हो कुठे उद्या दाखव दाखव रे काय झाले काय बोलतो सांग. कुठे गेल ते गाळे पडेल.
काही पट्टीला आळी पडत राहते त्या भैया लोडला आळ्याला.
हां लोलर निसटून गेले. आता इकडून परत सायकडे जायला आता आणायला वाटतं. नास्तिकपणा आहे बाबा, लई भंगार काम झालं. हे तुम्ही आंघोळ करून या जा रे दरिंद्र रे हो इकडे पाय बरं.
आम्ही पारशे तुटून येतो, त्याच्यामुळे असं होतं ना.
मग अवघड आहे रे अवघड आहे. आयशा गावात दररोज काही ना काही चालू आहे बाबा. तर घेतलं आता मटेरियल, निघालो आपण जायला सायकड्याला. त्यांची सिटी 100 घेतली. आता मी इकडे ट्रॅक्टर घेऊन येतो, त्याच्यामुळे गाडी नव्हती आपल्याकडं. मग त्यांची सिटी 100 घेतली, निघालो आता जायला आपण. चाललो आता सायकड. आणि तिकडे जाऊन आता मटेरियल आहे का नाही ते बोले सॅम्पल घेऊन या, जेवढं आहे तेवढं तुम्हाला जे लागते ते सॅम्पल घेऊन या. मला सगळं सॅम्पल घेतलं, निघालोय आता. तर फायनली मटेरियल घेतलं आपण, बॅगमध्ये ठेवले. मटेरियल खात घेताना काय काल काही एवढी गर्दी होती मटेरियल घ्यायला, काय विशेष नाही जस्ट नव्हते, त्याच्यामुळे काय आपल्याला हे नाही करता आलं, व्हिडिओ नाही काढता आला. निघालो आता पिंपळावर परत जायला. आता तिकडे गेलो मटेरियल दाखवतो तुम्हाला. लवकरात लवकर पोहोचलो का की आजच्या आज ट्रॅक्टर फिट झाला पाहिजे, माझा तेच दे, दुसरं काहीच नाही. ठीक आहे, चला. आपण इथं ट्रॅक्टर खोलून ठेवले आणि यांचं पाबजे खेळायचं काम चालू आहे. कसे ट्रॅक्टर फिट होते लक्ष आहे का? हां, हे बघ, एवढं मटेरियल आणलंय आपण, एवढं मटेरियल आणलंय. आता करू फिट. तर जवळपास आमचं सगळं मटेरियल झालंय, मटेरियल लावूनच झालंय, याला मटेरियल लावून दिलंय. आता फक्त राहिलं फक्त टाकायचं, झाकून ठेवलं सगळं. आता हे सगळं सकाळी फिट होईल, कारण की मेन खिलाडी बाकी इथे यायचं, त्याच्यामुळे सगळं ठेवून ठेवलंय. एकदा चेक करून घेऊ, पण ठेवलं कसं काय आपल्या 9 9:30 रेडी होऊन जाईल. ठीक आहे, चला आता इथून आपलं निघायचंय. आता काय घरी जाऊन देतो. लय जाम होईल आज दिवसभर ट्रॅक्टर झाले, ट्रॅक्टर चालवणं, गाड्या बिड्या सगळं सगळं झालं, आज पूर्ण जाम झालं, आज कपडे येऊन गेला. आता जाऊया घरी. तर मित्रांनो आलोय घरी आपण आता. जस्ट नऊ ट्रॅक्टरचं झालं आपलं. सकाळी साधारण 10 एक वाजेपर्यंत ट्रॅक्टर क्लिअर होऊन जाईल. गाडी आवला अवतार खराब झालाय. ठीक आहे, चला आज लय दमलो, आज तर खूपच दमलोय. चला व्हिडिओ कसा वाटला कमी करून नक्की सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. भेटूया उद्या.